नवी दिल्ली येथील भारतीय पुरातत्व सर्वेक्षण विभाग यांच्या मार्गदर्शनानुसार आज अंबाबाई मंदिराच्या गर्भगृहाची स्वच्छता करण्यात आली. यामुळे उद्या म्हणजेच गुरुवारी धार्मिक विधी पार पडल्यानंतर भाविकांसाठी अंबाबाई देवीचे दर्शन पूर्ववत सुरू करण्यात येणार असल्याची माहिती देवस्थान व्यवस्थापन समिती, पश्चिम महाराष्ट्र, कोल्हापूर आणि श्री पूजक यांनी दिली. अंबाबाई मूर्ती सुस्थितीत राहावी यासाठी जिल्हाधिकाऱ्यांनी भारतीय पुरातत्व सर्वेक्षण विभागाकडे मूर्ती पाहणी करण्याची मागणी केली होती. या मागणीनुसार विभागातील तज्ज्ञ सोमवारी कोल्हापुरात दाखल झाले होते. सोमवारी रात्री उशिरा मूर्तीची भिंगाद्वारे पाहणी करण्यात आली. मंगळवारी सकाळी मूर्तीच्या संवर्धन प्रक्रियेला प्रत्यक्षात सुरुवात झाली. केंद्रीय पुरातत्व विभागामार्फत रासायनिक पद्धतीने मूर्ती स्वच्छ करण्यात आली. प्रक्रियेनंतर मूर्तीवरील पांढरे ठिपके दूर होऊन पाषाणाचा मूळ नैसर्गिक रंग उजळून दिसू लागला. गेल्या दोन दिवसांपासून गाभारा बंद ठेवण्यात आल्याने भाविकांना उत्सव मूर्ती आणि देवीतत्व कलश पेटी चौकात दर्शनासाठी ठेवण्यात आले. उद्या सकाळी धार्मिक विधी पार पडल्यानंतर दुपारी बारा वाजल्यापासून मूळ अंबाबाई मूर्तीचे दर्शन भाविकांसाठी पूर्ववत खुले होणार आहे.